स्वागत आहे तुमचं शिवतेज डायरीज या यूट्यूब चॅनलवरती. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा महान पुत्र जन्माला यावा यासाठी जिजामातांनी कोणते असे विशिष्ट गर्भसंस्कार नऊ महिने गर्भावरती केले ते आपण या भागात जाणून घेणार आहोत. रात्र गडद होती. शिवनेरीच्या किल्ल्याभोवती धुक्यानं गुंडाळलेलं आकाश शांत होतं. दूरवर विजेचा लखलखाट, पर्वत उभे होते, जणू साक्ष देत होते महान जन्माची. किल्ल्याच्या आत एका कडेलोट खिडकीतून जिजामाता खाली पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यात चिंतेचं सावट नव्हतं, पण एक दृढ संकल्प होता. त्या मंद स्वरात म्हणत होत्या, हे देवा, या गर्भातला जीव माझा नाही तर या मातृभूमीचा आहे. त्याला मी सिंहासारखा वाढवणार, घडवणार. त्या क्षणापासून सुरू झाला गर्भसंस्कारांचा प्रवास. तिथे एक माता आपल्या गर्भातल्या लेकराला स्वराज्य शिकवत होती. शहाजी राजे दक्षिणेत मोहिमांवर होते. जिजामाता एकट्याच होत्या, पण अढळ होत्या. गोड बातमी मिळताच घरातल्या स्त्रिया जिजाबाईंना जपू लागल्या, त्यांचे डोहाळे पुरवू लागल्या. पण जिजाबाईंचे डोहाळे हे खावे ते खावे, मोहरावे विहरावे असं सामान्य स्त्रियांसारखे नव्हते. त्यांना मेवा मिठाई नको होती. आंबटगोड खाण्यात त्यांचे मन गुंतलेले नव्हते. त्यांना काय हवं होतं? किल्ल्यावर चढावे, डोंगरावर चढावे, हत्तीवर बसावे, सुवर्ण तख्तावर बसावे, लढावे, ढाल तलवारी अशी शस्त्र साधनं पहावी, वापरावी यात त्यांचे मन रमे. अंगावर चिलखत घालून लढाया कराव्यात, किल्ले जिंकावे, विजयाचे भगवे फडकवावे असे राजसी डोहाळे जिजामातांना लागले होते. तुळजाभवानीसारखे आयुध घेऊन वाघावर स्वार व्हावे असे त्यांना वाटत असे. सतत त्यांना चौघडे, नौबतांचे आवाज ऐकावे, मंदिरातील घंटानाद, शंखनाद त्यांना भावत असे. मंदिरात जाऊन भवानी मातेची पूजा करावी, तिचे रूप निरखताना त्यांना एकरूप झाल्यासारखे वाटे. त्यांना दानधर्म करावा, भक्ती करावी असे सारखे वाटत असे. गर्भसंस्काराची सुरुवात जिजामातांनी शब्दातून संस्कार देण्यापासून केली. त्यांनी ठरवलं होतं, गर्भावस्थेतही त्यांचा पुत्र केवळ रक्ताचा नव्हे तर धर्माचा आणि धैर्याचा वारस होईल. प्रत्येक दिवशी त्या पवित्र ग्रंथांचे वाचन करायच्या. रामायण, महाभारत, भगवद्गीता असे ग्रंथ वाचायच्या. धार्मिक व्रतवैकल्ये, पूजा अर्चा यामध्ये त्यांचे मन रमू लागले. त्यांचा आवाज शांत पण सामर्थ्यवान होता. त्या म्हणायच्या, रामाने सत्यासाठी लढा दिला, अर्जुनाने धर्मासाठी धनुष्य उचललं, माझं बाळ देखील अन्यायावर प्रहार करेल. शब्द हे बीज होतं आणि त्या बीजातून शौर्य, कर्तव्य, स्वराज्याची जाणीव अंकुराला लागली. जिजामातांच्या गर्भसंस्काराचा एक भाग होता निसर्गवाद.
त्या रोज सकाळी उदय होत असताना किल्ल्याच्या कड्यावर उभ्या राहून सूर्याला नमस्कार करायच्या. हा सूर्य तेजाचा, सत्याचा आणि जागृतीचा प्रतीक आहे. माझं बाळ त्याचं तेज होईल. त्या म्हणायच्या, गड म्हणजे मातृभूमीची छाती आणि त्या गडावरचा झेंडा म्हणजे आत्मसन्मान. त्या माती हातात घेऊन म्हणायच्या, हीच माती माझ्या लेकराच्या अंगावर चढेल, याच मातीसाठी तो जगेल, तो मरेल. असं म्हणताना त्यांच्या ओठावर स्मित असे हास्य होते, पण डोळ्यात भविष्याचे तेज पेटलेले होते.
ध्येय साध्य करायचे असेल तर आजपासूनच तयारी सुरू करा, कारण जो लढाईपूर्वी नियोजन, तयारी करतो तोच रणांगणात अमर होतो.
मित्रांनो, जर तुम्हालाही अभिमान आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महान इतिहासाचा, तर शिवतेज डायरीज या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मनातील शिवप्रेम कमेंटमध्ये जरूर लिहा, कारण इथे प्रत्येक आठवड्यात आपण उलगडणार आहोत रणांगणाच्या कथा, त्या गडकोटांच्या गोष्टी आणि त्या स्वराज्याच्या ज्वालेची प्रेरणा. जय भवानी, जय शिवाजी.